नमस्कार.
नमस्कार.
मी Dnyaneshwar Uttamrao Kadam, nature care fertiliser Vita, जिल्हा सांगली या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आता मी उंबरखेड तालुक्यातील धानोरा या गावामध्ये आलेलो आहो आणि इथं धानोरा या गावामध्ये शेतकऱ्याला आपण ॲट्रॅप फ्रुट्स या आणि व्हेजिटेबल याचा डेमो दिला होता कापसामध्ये. ते बघा, आपण बघूया त्या शेतकऱ्यांची संवाद साधूया आपण. राम राम.
राम राम.
आपलं नाव गाव सांगा.
माझं नाव भिगाजी प्रकाश कदम, राहणार धानोरा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा दहा पंचावन्न.
आपण हे आठ तारखेला डेमो लावला होता, ते आता तुम्हाला काय वाटते याच्यावरती प्रतिक्रिया?
याला पांढरी माशी, तुडतुडा यांना आपण पाहत आहात झिटकलेला आहे.
हां. रिझल्ट पण चांगला आहे.
रिझल्ट पण येत आहे. जवळपासच्या माश्या सगळ्या चिटकलेल्या आहेत.
हो. हे बघा, आता जवळ बी धरलं तर हे बघा, ताज्या पण चिपकल्यात. आता याला ऑलरेडी बऱ्याच काही चिपकलेल्या आहेत, पांढरी माशी, थ्रिप्स भरपूर. आणि विशेष म्हणजे याला मित्रकिडी चिपकल्या नाहीत, हे एक म्हणजे विशेष आहे आपल्यासाठी. हा त्यांचा कापूस प्लॉट आहे. आपण कापसाला काय प काय काय वापरलेलं आहे?
आम्ही कापसाला ग्रीन हार्वेस्टर,
हं. दुसरे खतं?
पंधरा पंधरा,
हं.
भरपूर असं काहीतरी वापरलं.
बरं बरं धन्यवाद. आपण बघू शकता हा क- कापसाचा प्लॉट इथं एकदम सुंदर आहे. हाईट बघा, माझ्या हाईटला पण असा म्हणजे भरपूर काही आहे, यांच्या हाईटला येऊन हे झालेलं आहे. धन्यवाद.